गणेशोत्सवाचा खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
ऋषि पंचमी हा हिंदू धर्मातील अनेक महत्त्वाच्या सणांपैकी एक सण म्हणून ओळखला गेला आहे. भाद्रपद पंचमीला हे व्रत साजरं केलं जातं. भारतीय इतिहासातील होऊन गेलेल्या दिग्गज ऋषींविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस मानला गेला आहे. हा सण आपण कशा पद्धतीनं साजरा करावा किंवा या सणाचा मुहूर्त काय आहे, या सणाचं महत्त्व काय आहे, यासोबतच ऋषीपंचमीची puja vidhi काय आहे, या दिवशी काय करावं काय करू नये किंवा ऋषीपंचमीच्या दिवशी महिलांनी काय खावं काय खाऊ नये या बाबतीत सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. भाद्रपद महिन्यातील पंचमीला जे व्रत साजरं केलं जातं त्याला ऋषिपंचमी असं म्हणतात. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमीला म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी ऋषिपंचमी साजरी करतात. या दिवशी महान सप्तऋषींची पारंपरिक पूजा केली जाते. त्यामध्ये कश्यप ऋषी, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम महर्षी, जमदग्नी आणि वशिष्ठ यांसारख्या ऋषींचा समावेश होतो. म्हणून या दिवसाला ऋषिपंचमी असं म्हणतात. या दिवशी 7 ऋषींची सुपाऱ्या मांडून पूजा केली जाते. शिवाय या दिवशी बैलाच्या कष्टानं कोणतंही अन्न तयार झालं असेल तर ते खाल्लं जात नाही. या दिवशी स्वकष्टानं केलेलं अन्न ग्रहण केलं जातं. वर्षातून किमान एक दिवस तरी स्वकष्टानं अन्न खाल्लं जावं हा यामागचा उद्देश असतो. भारतीय इतिहासातील या सर्व दिग्गज ऋषींनी सांगितलेल्या रीतिरिवाज, ज्ञान, चिंतन, मनन हे पुढील पिढीनं करत राहावं याची आठवण करून देण्यासाठी ऋषीपंचमीचं व्रत केलं जातं. त्याचप्रमाणे स्त्रियांच्या मासिक पाळीच्या काळामध्ये त्यांच्याकडून अनावधानानं घडलेल्या चुकांचं प्रायश्चित्त म्हणून देखील ऋषीपंचमीचं व्रत केलं जातं. असं म्हणतात की हे व्रत केल्यामुळे स्त्रियांच्या सगळ्या दोषांचं निवारण होतं. या दिवशी स्त्रिया तसेच कुमारिका त्याचप्रमाणे पुरुष देखील ऋषीपंचमीचा उपवास करतात. शिवाय या दिवशी स्वतःच्या हातानं लावलेल्या झाडांची मुळे, भाज्या यांपासून ऋषींची भाजी तयार केली जाते आणि ती नैवेद्य म्हणून दाखवली जाते. या ऋषीपंचमीच्या दिवशी ज्यांच्याकडे 1.5 दिवसांचा गणपती असतो त्या ठिकाणी गणपतीचं विसर्जन केलं जातं. पंचांगानुसार यंदा भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी 7 सप्टेंबर 2024 रोजी आहे. सायंकाळी 5:37 ही तिथी सुरू होईल आणि 8 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7:58 ही तिथी समाप्त होईल. उदय तिथीनुसार ऋषीपंचमीचं व्रत रविवार दिनांक 8 सप्टेंबरलाच पाळलं जाणार आहे.
ऋषीपंचमीचा पूजा मुहूर्त या दिवशी सकाळी 11 वाजून 6 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 33 मिनिटांपर्यंत असेल. यंदा तब्बल 2 तास 27 मिनिटे असा कालावधी ऋषीपंचमीच्या पूजेसाठी मिळणार आहे. ऋषीपंचमीला पूजेचं साहित्य काय लागतं तर फुले, फळे, अगरबत्ती, विड्यांची पाने, सुपारी, सुटे पैसे, ताम्हण, पडी, पंचपात्र, निरांजन, माचीस, कापूर, कापूस, धूप, मातीचा दिवा, केळीची पाने, नारळ, मातीचा कलश, पंचामृत, तांदूळ, दूध, दही, तूप, हळद, लवंग, विलायची, आंब्याची पाने, पीठ, किशमिश, काजू आणि 7 प्रकारचे नैवेद्य, 10 बदाम, 8 केळी, गाईचं शेण, गोमूत्र आणि गाईचं दूध. तर अशा प्रकारे हे सर्व साहित्य ऋषीपंचमीच्या पूजेमध्ये वापरलं जातं. या दिवशी सकाळी लवकर उठून संपूर्ण घर स्वच्छ करून, स्वच्छ अंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान केले जातात. पूजेचं सर्व साहित्य गोळा केलं जातं. त्यानंतर सर्वप्रथम देवांची पूजा करून त्यानंतर श्री गणेशाची पूजा केली जाते. तुम्हालाही हे व्रत करायचं असेल तर अशा प्रकारे नक्कीच करावं. या दिवशी ज्या ठिकाणी पूजा करायची असेल त्या ठिकाणी हळदीनं एक चौरस तयार करून घ्यावा. त्यावर 7 ऋषींची स्थापना करावी. त्यानंतर सप्तऋषींना जानवं घातलं जातं. त्यानंतर या 7 ऋषींची हळदी, कुंकू, अक्षता वाहून पूजा केली जाते. शिवाय त्यांना फुलंसुद्धा अर्पण केली जातात. निरंजन आणि कापुरानं घंटा वाजवून ओवाळून आरती केली जाते. संपूर्ण घरामध्ये धूप आरती करावी. पंचामृताचा नैवेद्य दाखवावा. त्यांना फळे आणि मिठाईचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर गायत्री मंत्राचा जप करावा. याचबरोबर सप्तऋषींची व्रतकथा सुद्धा वाचावी. या व्रताची पूजा करताना आपल्याकडून काही चूक झाली असल्यास त्याची क्षमा मागून प्रार्थना करावी. आरती करून प्रसादाचे वाटप करावे. या दिवशी केला जाणारा उपवास हा निर्जळी किंवा फलाहार करून केला जातो. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ऋषीपंचमीचं व्रत करू शकता. उत्तर पूजेच्या अक्षता वाहून विधिवत सप्तऋषींच्या मूर्तींचं विसर्जन केलं जातं. असं म्हणतात की हे व्रत 7 वर्ष पूर्ण केल्यावर आणि उपवास केल्यावर 8व्या वर्षी मातीच्या 7 ऋषींच्या 7 मूर्ती बनवाव्यात. त्यामध्ये कोणत्याही वनस्पतींच्या बिया टाकाव्यात आणि त्यानंतर कलशाची स्थापना करून यथासांग पूजा करावी. 7 ब्राह्मणांना भोजन अर्पण करावं. जेवण झाल्यानंतर त्या मूर्ती एका भांड्यात ठेवाव्या आणि नंतर विसर्जन करावं. ऋषीपंचमीला काही rishi panchami mantra जप केल्यानं सर्व पापांपासून सुद्धा मुक्ती मिळू शकते. घरात सुख समृद्धी नांदते. विशेषतः महिलांना ऋषीपंचमीच्या दिवशी सप्तऋषींचा आशीर्वाद मिळतो असंही म्हणतात. याबरोबरच ऋषीपंचमीच्या महत्त्वाच्या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या करू नयेत, तर ऋषीपंचमीच्या दिवशी सप्तऋषींचं पूजन करावं. त्यासाठी उपवास आणि उपासना करताना संयम ठेवून ध्यानधारणा करावी.
ऋषीपंचमीच्या दिवशी पूजा झाल्यानंतर तुळशीला जल अर्पण करावं, कारण असं करणं अतिशय शुभ मानलं जातं. पूजेच्या वेळी ताजी फुलं आणि फळे वापरावीत. पूजा झाल्यानंतर सर्व लोकांना प्रसादाचं वाटप करावं. स्वकष्टानं लावलेल्या झाडांच्या मुळे याबरोबरच भाज्या यांचा अन्नामध्ये समावेश करावा. या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी यथाशक्ती दान करावं. असं म्हटलं जातं की दान केल्यानं उपवासाचा परिणाम लवकर दिसून येतो. शिवाय या दिवशी उपवास करताना पूजा होईपर्यंत कोणताही पदार्थ खाऊ नये. या दिवशी चुकूनही कोणत्याही जीवाचा बळी देऊ नये. या दिवशी मांसाहार याबरोबरच मद्यपान, धूम्रपान यापासून दूर राहावं. या दिवशी कोणाचीही निंदा करू नये. याबरोबरच कोणाला अपशब्द बोलू नये. ऋषीपंचमीच्या दिवशी घरामध्ये कांदा, लसूण यांचा वापर अजिबात करू नये. मात्र ऋषीपंचमीचं महत्त्व काय, तर असं म्हटलं जातं की ऋषीपंचमीचं व्रत केल्यामुळे आपल्या हातून घडलेल्या पापांची मुक्तता होते. याचबरोबर दोषांपासून निवारण होतं. पितरांच्या नावानं दानधर्म केला तर आपली रखडलेली कामं देखील पूर्ण होतात. असं देखील म्हणतात की ऋषीपंचमीचं व्रत केल्यास घरामध्ये सुख, शांती, समाधान लाभतं. सवाष्ण स्त्रियांनी हे व्रत केल्यास त्यांची मनोकामना पूर्ण होऊन अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. सर्व पापांचा नाश करणारं हे व्रत अतिशय पुण्याचं आणि फलदायी मानलं जातं. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, puja vidhi संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.